फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता परिषदेत सहभागी होणाऱ्या नेत्यांसाठी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आस्वाद घेतला. या दरम्यान पंतप्रधानांनी अमेरिकेचे उपराष्ट्रपती जेम्स डेव्हिड व्हान्स यांच्याशीही संवाद साधला. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांना भेटून आनंद झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. भारत फ्रान्स संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशानं अध्यक्ष मॅक्रॉन यांच्याशी चर्चेसह महत्त्वाच्या द्विपक्षीय चर्चेतही ते सहभागी होणार आहेत. भारत आणि फ्रान्स यांच्यात महत्त्वाचे द्विपक्षीय करारही होणार आहेत. या दौऱ्यात मार्सेल या ऐतिहासिक फ्रेंच शहराला देखील पंतप्रधान भेट देणार असून तिथे उभारण्यात आलेल्या फ्रान्समधल्या पहिल्या भारतीय वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन ते करणार आहेत. विशेषतः दक्षिण फ्रान्समधल्या भारतीय समुदायासाठी हा दूतावास एक महत्त्वाचा दुवा असेल. तसंच भारत मध्यपूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. याशिवाय पंतप्रधान आंतरराष्ट्रीय थर्मोन्युक्लिअर प्रायोगिक अणुभट्टी ITER प्रकल्पाला भेट देणार आहेत. हा प्रकल्प भारत आणि फ्रान्स या दोन्ही देशांच्या सहकार्यातून उभारण्यात आला आहे. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात प्राणांची आहुती देणाऱ्या भारतीय सैनिकांनाही पंतप्रधान श्रद्धांजली अर्पण करणार आहेत.